त्यावेळेस तुम्ही असं विचारता की तुम्हाला किती मिळाले किंवा कितीचं पॅकेज तुमचं झालं. मला तुम्हाला असाच प्रश्न विचारायचा आहे परत एकदा की ज्यावेळेस तुषार खरात एकच बाजू घेऊन एक कलमी पत्रकारिता करत होते त्यावेळेस तुमचं धाडस का झालं नाही त्यांना विचारायचं. जयकुमार गोरे जर त्या प्रकरणात चुकीचे असतील तर त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, या मताचा मी आहे. नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे, आपण पाहताय ekka1news. आज दुसरा पार्ट करण्यासाठी मी आपल्या पुढे येतोय. काल मी जो विशेष भाग तुषार खरातांच्या पत्रकारितेविषयी मांडला होता किंवा त्यांच्या पत्रकारितेची जी शैली आहे त्यावर सडकून टीका केली होती, त्यामध्ये मला खूप रिप्लाय आले. मी जी बातमी केली होती त्या बातमीला देखील रिप्लाय आले आणि माझ्यावर देखील टीका करण्यात आली की तुम्हाला किती मिळाले वगैरे ह्या त्या गोष्टी मला विचारण्यात आल्या. मला या ठिकाणी पहिल्यांदा एक नमूद करायचं आहे की ज्यावेळी चुकीला चूक म्हणायला आधी सुरुवात करतो त्यावेळेस तुम्ही असं विचारता की तुम्हाला किती मिळाले किंवा कितीचं पॅकेज तुमचं झालं. मला तुम्हाला असाच प्रश्न विचारायचा आहे परत एकदा की ज्यावेळेस तुषार खरात एकच बाजू घेऊन एक कलमी पत्रकारिता करत होते त्यावेळेस तुमचं धाडस का झालं नाही त्यांना विचारायचं. तुषार खरात यांना कितीचं पॅकेज मिळालं होतं हा प्रश्न तुम्ही का केला नाही त्यांना त्यावेळी? जर तुमच्यात खरंच धमक आहे तर तुम्ही तुषार खरातांना पण तो प्रश्न विचारायला पाहिजे होता. मला दुसरी बाजू या ठिकाणी एक नमूद करायची आहे. चुकीला चूकच म्हणणार आणि बरोबरला बरोबरच म्हणणार. या ठिकाणी जयकुमार गोरे जर चुकीचे असतील तर त्यांना देखील शिक्षा झालीच पाहिजे. त्यांच्या कुठल्या चुकीचा आणि गैरकृत्याचं मी समर्थन अजिबात करणार नाही. अनेकांनी मला असं सुचवलं की तुषार खरात यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं गुन्हा दाखल झालेत. जर ते चुकीच्या पद्धतीनं गुन्हा दाखल झाले असतील तर त्याचा मी 100% निषेधच करेन. पण जर तुषार खरात खरंच त्या प्रक्रियेत दोषी असतील तर त्यांना देखील त्याची शिक्षा मिळायलाच पाहिजे, या मताचा मी आहे. तुम्ही मला सडेतोडपणे सांगता की मी आज पहिल्यांदा बोलायला लागलो या प्रकरणावर. मी गेले कित्येक दिवसापासून शांत होतो. अनेक जण म्हटले की तुम्ही आता उजेडात आला, मला आधी माहीत नव्हता. तुम्हाला माहीत नसण्याचं कारण तुम्ही आम्हाला कधी शोधलं नाही, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत कधी माहीत झालो नाही. विषय असा आहे की तुषार खरातांनी ज्यावेळेस पहिल्या महिलेचा विनयभंग केला त्याच्यानंतर त्यांच्यावर एक 6 दिवसांनी दुसरा विनयभंगाचा गुन्हा दाखल होतो. ह्या चुकीच्या गोष्टी नाहीत का? चुकीला चूक म्हणायचं आणि बरोबरला बरोबर म्हणायचं हे सगळ्या महापुरुषांनी आपल्याला शिकवलं. त्याच महापुरुषांचा दाखला देऊन तुम्ही त्यांच्या वैचारिक चळवळीतलं खरे अनुयायी असल्याचं भासवत तुम्ही पत्रकारिता करता आणि ज्यावेळी तुमची स्वतःची चूक जेव्हा उजेडात यायचा प्रयत्न करते त्यावेळेस त्याला चूक म्हणायचं, किंवा तुमच्या विरोधात एखादा विषय असेल आणि तो उजेडात नाही आणायचा ह्याला पत्रकारिता म्हणायची.
खरं आणि खोटं दोन्ही बाजू तपासूनच बघितल्या पाहिजेत. जयकुमार गोरे जर 100% चुकीचे असतील तर त्यांनाही शिक्षा झालीच पाहिजे. मला त्यांच्या मंत्रिपदाचा कळवळा नाही, त्यांचा कळवळा नाही, अजिबात काही नाही. पण ज्या प्रकारे चुकीची भाषा वापरून किंवा एखाद्याला मुद्दाम बदनाम करण्याचा प्रयत्न जर केला जात असेल तर ते 100% चुकीचं आहे. यावर तुम्ही सगळेजण काय सांगाल? तुम्ही असं अचानक म्हटला की तुषार खरात यांची मी जी प्रकरणं तुम्हाला दाखवतोय ते खूप जुनी आहेत, त्या केसचा अजून निकाल लागला नाही. हे 100% जरी खरं असलं तरी मी एक जयकुमार गोरेंचा कार्यकर्ता म्हणून नाही, तर एक सुज्ञ किंवा अभ्यासू व्यक्ती म्हणून मला असं विचारायचं आहे की जयकुमार गोरेंचं पण प्रकरण जुनंच होतं ना, ते पण आता उकरून काढलं ना, त्यांना टार्गेट केलंच की तुम्ही. जयकुमार गोरे जर त्या प्रकरणात चुकीचे असतील तर त्यांना शिक्षा झालीच पाहिजे या मताचा मी आहे. परंतु ज्यांनी हे आरोप केले त्यांच्या अंगाखाली असलेला अंधार देखील लपला नाही. तुम्ही चुकीचं असताना दुसऱ्याला ज्ञान सांगणं कितपत योग्य होतं? म्हणजे संत महात्म्यांनी म्हणून ठेवलंय, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण, त्याचीच ही गत म्हणायची का? काही मला जातीवाल्यांनी फोन केला, तुम्ही चुकीचं केलं, तुम्ही असं नाही करायला पाहिजे होतं, तुम्हाला जयकुमार गोरेंनी किती पैसे दिलं, किती तुम्ही लाचार झाला वगैरे, ह्या त्या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्यापुढे मांडल्या. परंतु मला तुम्हाला एक निक्षून सांगायचं आहे, ज्या ज्या वेळी चुकीचं आणि बरोबर असेल तिथं बरोबरचं नेहमी समर्थन करत आलोय आणि चुकीचा चूकच म्हणत आलोय. कोणाच्या टाकलेल्या तुकड्यावरती हा एकनाथ वाघमोडे कधीच पाळला गेला नाही आणि कधी तो पाळला जाणारही नाही. चुकीला चूक म्हणणारच, आणि भले तुम्ही काहीही करा, माझ्या विरोधात तुम्ही बदनामीचं षडयंत्र जरी आखलं किंवा केली बदनामी माझी किती जरी, मला त्यानं फरक पडणार नाही. आणि महापुरुषांनी सांगितलेला सत्याचा मार्ग मी कधी सोडणार नाही, हे तुमच्या माहितीसाठी सांगतोय. आता जो विषय घेऊन मी बसलोय त्या विषयासंदर्भात मी आता मूळ विषयाकडे येतो. ज्या प्रकारे जयकुमार गोरेंवर जुन्या केसेसवर जो आकांड तांडव झाला, संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्यावर टीका झाली. 100% जर गोरे चुकले असतील तर त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, हे मी परत एकदा नमूद करतोय. परंतु ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर देखील तेच गुन्हे दाखल आहेत. 2 विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत. काल जो मी एक गुन्हा सगळ्यांपुढे मांडला, सकाळ वृत्तपत्र समूहात काम करणारी ती महिला तुषार खरातांच्या हाताखाली काम करत होती आणि त्यावेळेस तिचा विनयभंग होतो, त्यावेळेस तुमचं रक्त पेटून उठत नाही. मायमाऊली किंवा माता भगिनी म्हणून तुम्ही एकीकडे महिलांचा सन्मान दाखवता आणि दुसरीकडे त्याच महिलांच्या आबरूची लक्तर वेशीवर टांगता, हे तुम्हाला कितपत पटतं? काल मी जो विषय मांडला किंवा कालचा जो गुन्ह्याचा उलगडा केला तो बरोबर 17/2017चा, 17/12/2017चा तो विषय होता. आणि मी आज जो विषय तुमच्यापुढे मांडतोय त्याची तारीख आहे 11/12/2017. ही देखील चार्जशीटच आहे आणि ही चार्जशीट देखील तुषार खरातांच्या विरोधातच दाखल झालेली आहे. ज्यावेळेस मी जो कालचा विषय मांडला, ज्यावेळेस आज जो विषय मांडतोय त्या महिलेनं तक्रार केल्यानंतर किंवा त्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर काल जो विषय मांडला त्या महिलेनं त्या केसचा आधार घेऊन तुषार खरातांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. चुकीला चूक म्हणायचं नाही. तुम्ही तुमचं ज्ञान आमच्यापर्यंत सांगता, आम्ही तुम्हाला आदर्श मानत होतो, पण तुम्ही चुकीचं वागाल तर त्याला चूक नाही का म्हणायचं? ह्या 100% गोष्टी चुकीचं गोष्टीचं समर्थन अजिबात केलं जाणार नाही. मूळ विषयाकडे येतो. जो विषय आज घेऊन बसलोय किंवा जो दुसरा पार्ट तुषार खरातांच्या विनयभंगाच्या संदर्भात आहे किंवा तुषार खरातांनी जो एका महिलेचा विनयभंग केला होता दुसऱ्या एका, त्या विषयासंदर्भात आहे. याची तारीख आहे 11/12/2017 आणि या केसची देखील जी छाननी आहे किंवा ही जी केस आहे ती देखील आता सध्या कोर्टात सुरू आहे. ही जी महिला आहे ती लोकमतमध्ये क्राईम रिपोर्टर म्हणून काम करते आणि ज्यावेळेस ती सकाळमध्ये काम करत होते त्यावेळेस स्पेशल इन्व्हेस्टिगेशनच्या पथकाचं किंवा त्यांची जी टीम होती त्या टीमचं हेड होतं ते तुषार खरात सर होते. पण तुषार खरात यांनी त्या महिलेचा देखील विनयभंग केल्याचं तिचा जबाब असेल किंवा गुन्ह्याची हकीकत असेल या चार्जशीटमध्ये आहे. यामध्ये ज्यावेळेस ती महिला एखादा जीन्स पॅन्ट असेल किंवा टॉप असेल हे ज्यावेळेस ती घालायची त्यावेळेस तुम्ही कुठल्या कलरची ब्रा घातली, कुठल्या कंपनीची ब्रा घातली, तुम्ही स्पोर्ट्स कंपनीची ब्रा घातली का, अशा प्रकारचा प्रश्न विचारणं कितपत योग्य होतं? चुकीच्या गोष्टीचं समर्थन का करायचं? चुकीला चूक म्हणायचं का नाही? या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर त्याच्या पुढचा जर कळस बघितला आपण तर या चार्जशीटमध्ये उल्लेख आहे त्याप्रमाणे तुषार खरातांनी त्या महिलेच्या छातीला देखील हात लावायचा प्रयत्न त्यावेळेस केला.
आणि तरी देखील तुमचं रक्त पेटून उठत नाही. एखाद्या महिलेवर अत्याचार होतो किंवा अन्याय होतो त्यावेळेस त्या व्यक्तीला न्याय मिळावा ह्या अपेक्षेनं जर ती भले दबाव पोटी असू द्या, पण नंतर का होईना पण ती बाहेर उजेडात येते आणि त्याविषयी बोलायला सुरुवात करते. त्यावेळेस जयकुमार गोरेंवर अनेक आरोप होतात. मी काय म्हणतोय, परत एकदा त्याच गोष्टी नमूद करतोय, जर त्या महिलेनं जयकुमार गोरेंच्या विरोधात केलेला आरोप जर खरंच सिद्ध असतील किंवा त्या आरोपात जर 100% तथ्य असेल तर न्यायालय माझा आजही न्याय प्रक्रियेवर किंवा न्यायदेवतेवर आजही विश्वास आहे. जयकुमार गोरेही त्यातून सुटणार नाहीत. ज्या प्रकारे सत्ताधारी जो पक्ष आहे त्या पक्षातील अनेक मंत्र्यांनी त्याचा धडा घेतलेला आहे. अनेकांची मंत्रिपद देखील गेलेली बघितली आहेत, अनेक जण तुरुंगात देखील गेलेले बघितलेत आपण. त्याच्यामुळे न्यायदेवतेवर आजही विश्वास तेवढाच आहे. त्याच्यामुळे जयकुमार गोरे जरी चुकीत असले तरी तेही यातून सुटणार नाहीत आणि त्यांनाही शिक्षा याची झालीच पाहिजे याच मताचा मी आहे. पण ज्यावेळेस ती महिला आरोप करत असताना आपण पत्रकार आहोत किंवा आपण खऱ्या खोट्या गोष्टी जाणून घ्यायला पाहिजेत. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की ज्यावेळेस सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याशी त्या संबंधित महिलेचा संदर्भ तुम्ही जोडता त्याचवेळी संबंध महाराष्ट्र पेटून उठतो. राजकीय काही लोक आहेत ते देखील तो मुद्दा उचलून त्याचा उहापोह करण्याचा प्रयत्न करतात. परंतु ज्यावेळेस सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील जे वंशज आहेत तेच रस्त्यावर उतरून त्या महिलेचा आमच्या घराण्याशी कुठलाही संबंध नाही असं ज्यावेळेस सांगतात पुढे येऊन, त्यावेळेस नेमकं काय म्हणायचं? तुम्ही चुकीच्या पद्धतीने इतिहासकालीन घराणं देखील बदनाम करण्याचा प्रयत्न करता, त्यावेळेस तुमच्या पत्रकारितेला किंमत नसते का? तुम्ही ज्यांनी आपलं बलिदान लगा स्वराज्यासाठी दिलं त्या लोकांना बदनाम करण्याचा तुम्ही प्रयत्न करता, त्यांच्या घराण्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करता आणि त्याच घराण्यातील वंशज पुढे येऊन सांगतात की आमचा आणि त्या महिलेचा आमच्याशी काहीही संबंध नाही. त्यावेळेस तुमची भूमिका काय होती? त्यावेळेस एवढं तुम्ही शिवप्रेम दाखवता, एवढं स्वराज्य निष्ठा, स्वराज्य प्रेम तुम्ही दाखवता, शिवाजी महाराजांची जयंती आली का तुम्ही आरडोओरडून जयंती साजऱ्या करता, परंतु ज्यावेळेस तुम्ही इतिहासकालीन ज्यांनी आपलं संबंध आयुष्य या स्वराज्यासाठी घालवलं, शिवाजी महाराजांसाठी घालवलं, त्यांच्यावर जेव्हा बदनामीची वेळ येते किंवा त्यांची बदनामी ज्यावेळेस केली जाते त्यावेळेस तुमचं रक्त पेटून उठायला नको. चुकीला चूक म्हणायचं नाही.
तुम्ही माझी बदनामी केली तरी चालेल, मला त्यांना काही फरक पडणार नाहीये, पण मी चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची धमक ठेवतो आणि म्हणूनच मी तुमच्या पुढे बोलतोय. या गोष्टी कितपत योग्य आहेत आणि कितपत नाहीत हे ज्यानं ज्यावेळेस मांडलं त्यावेळेस त्याला कळायला पाहिजे होतं ना. आणि भले तो पत्रकार म्हणून मांडलं 100% मान्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर दबाव येतोय आणि मी त्या गोष्टीचं समर्थन करून जे गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्यांचा निषेध करायला पाहिजे होता असं अनेकांनी मत मांडलं. त्यावेळेस मला त्यांना परत एकदा प्रश्न विचारायचा आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते नेमकं म्हणजे काय? तुम्ही स्वातंत्र्याची व्याख्या जर समजून नाही घेतली तर तुम्हाला स्वातंत्र्य आणि स्वैराचारातला फरक कळणार आहे का नाही? लोकशाहीनं जे स्वातंत्र्य दिलंय किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वातंत्र्य आपल्याला सांगितलं ते स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार होय का? या सगळ्या गोष्टींचा विचार होणं गरजेचं आहे. हा झाला विनयभंगाच्या दुसऱ्या गुन्ह्याचा मी उलगडा या ठिकाणी केला, जो की तुषार खरातांवर दाखल आहे आणि त्याच गोष्टीची किंवा त्याच गोष्टीचा बाव करून सहानुभूती मिळवण्याचा जर प्रयत्न तुषार खरातांचा असेल तर तो कदापि शक्य होणार नाही. चुकीला चूक आणि बरोबरला बरोबरच म्हणायचं हेच महापुरुषांनी शिकवलंय. त्याच्यामुळं माझ्यावर टीका कराल तुम्ही, मला तुम्ही लाचार म्हणाल किंवा अजून काही म्हणाल, मी एवढे एवढे घेतले आणि त्याच्या बदल्यात तुम्ही आता अचानक पुढे आला, 100% तुमच्या टीकेला मी भीक घालत नाही तर नाही घालत, पण चुकीला चूक म्हणायची धमक मी ठेवतोय आणि म्हणूनच तुमच्या पुढे येतोय. तुषार खरातांनी ज्यावेळेस तुषार खरातांवर जर 100% गुन्हे चुकीचे असतील तर त्या गोष्टींचा 100% निषेध हा एकनाथ वाघमोडे पुढे येऊन करेल. परंतु ते गुन्हे चुकीचे किंवा बरोबर हे ठरवणार कधी, तर हे न्याय प्रक्रिया ठरवल किंवा हे न्यायदेवता ठरवल, याचा निकाल न्यायालयात लागेपर्यंत मी देखील त्याच गोष्टीच्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. चुकीचं जर असेल तर त्याच वेळेस जयकुमार गोरेंनी चुकीचं गुन्हा दाखल केलं किंवा सत्तेचा गैरवापर केला म्हणून मी देखील त्या निषेधाच्या भूमिकेत असेल किंवा तुषार खरातांच्या समर्थनार्थ असेल, परंतु तुषार खरातांनी या गंभीर चुका केल्या त्याची शिक्षा त्यांना मिळायला नको का? आता जे तुम्ही म्हणता, आता जे अचानकपणे गुन्हे दाखल होतात त्या संदर्भात तुषार खरातांनी किंवा जयकुमार गोरेंनी अंतर्गत काय मतभेद ठेवून मला काय गोष्टी केल्या याच्याबद्दल मला काय माहित नाही, परंतु मी ज्या गोष्टी बोलतोय त्या 2017च्याच आहेत. जयकुमार गोरेंचं ज्यावेळेस प्रकरण बाहेर निघालं त्या सालच्या ह्या गोष्टी आहेत. तुषार खरातांवर देखील त्याचवेळी हे आरोप झाले आणि ह्याच गुन्हे दाखल झाले ना.
मग तुम्ही एखाद्याला टार्गेट मुद्दाम करणं हे कितपत योग्य आहे? परत एकदा शेवटला जाता जाता नमूद करतोय, तुषार खरात जर चुकीचे असतील तर त्यांना ही झालेली शिक्षा आहे आणि अजून ह्या केसचा निकाल लागल्यावर याच्यातून काय शिक्षा मिळेल ती देखील त्यांना भोगावीच लागणार आहे. परंतु जयकुमार गोरे जरी चुकीचे असले तरी त्यांना देखील ती शिक्षा भोगावीच लागेल. त्यावेळेस एकनाथ वाघमोडे जयकुमार गोरेंचं कुठलंही समर्थन करणार नाही आणि जयकुमार गोरेंचं समर्थन करण्याचा विषय येतोच कुठं? मी काल पण ज्यावेळेस माझा पहिला विषय मी मांडला, तुषार खरातांच्या पत्रकारितेविषयी पहिल्यांदा बोललो, त्यावेळेस मी सुरुवातीला सांगितलं की बाबा मी जयकुमार गोरेंचा कार्यकर्ता नाही आणि समर्थकही नाही, मला जयकुमार गोरेंचा पुळका यायची काहीही गरज नाही. तरी देखील तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर जे आरोप केले किंवा मी जयकुमार गोरेंचा कार्यकर्ता असल्यासारखं बोलतोय किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या माझ्याबद्दल तुम्ही बोललात, मला तुमच्या बुद्धीची खरं म्हणायला गेलं तर कीव येते. मी एवढं स्पष्टपणे सांगून देखील जर तुम्हाला त्याच्यावर विश्वास बसत नसेल तर मला तुम्हाला स्पष्टीकरण द्यायची गरज वाटत नाहीये. मी चुकीचा असेल तर मला देखील शिक्षा झाली पाहिजे याच भूमिकेतला मी आजपर्यंत राहिलेला माणूस आहे. परंतु चुकीला चूकच आणि बरोबरला बरोबरच म्हणणार या शिकवणीवर आजपर्यंत जगत आलोय आणि तेच शिक्षण मी खऱ्या पद्धतीने घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मला तुम्ही माझ्यावर काय टीका करता किंवा मला अजून काय म्हणता त्यांना मला काहीही फरक पडणार नाही. जो महापुरुषांनी सांगितलेला मार्ग आहे तोच मार्ग पुढे घेऊन जाईल किंवा त्याच मार्गाने पुढे चालण्याचा प्रयत्न नेहमी करेल. हा आजचा भाग इथंच संपवत असलो तरी तुषार खरातांनी ज्या दोन बँकांची फसवणूक केली त्या बँकांच्या फसवणुकीचं प्रकरण मी पुढच्या भागात आपल्यासमोर घेऊन येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.